त्याला सोडू नका.
गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही सर्व आज लवकर उठलेलो आहे. मुलांना पण लवकर उठवलेलं आहे आणि आज वॉकिंगसाठी जाणार आहेत, कारण की आता पावसाळा सुरू झाल्यापासून आम्ही वॉकिंगसाठी गेलो नाही आणि घरातच मुलं पण कंटाळलेली आहेत. आम्ही पण कुठे बाहेर फिरायला गेलो नाही. पावसामुळे शक्यतो बाहेर चिकचिक असते आणि मुलांच्या पण तब्येती वगैरे खराब होतात, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा बाहेर जाणं टाळतो पावसाळ्यामध्ये. पण आता पाऊस जास्त नाहीये, मोकळं वातावरण आहे म्हटल्यावर सकाळी त्यांना पण फिरवून आणण्यासाठी आम्ही वॉकिंगला जाणार आहे. तर कौस्तुभ खूप खुश आहे की आज मला फिरायला नेणार आहेत म्हणून तो सकाळी त्याला पण लवकर उठवलेलं आहे. आणि तसं रोज शाळेत जातात, पण मग ते शाळेचं रुटीन वेगळं आणि कुठेतरी फिरायला नेणं, मुलं खूप खुश असतात, त्याच्यामुळे त्यांना पण आम्ही आज घेऊन जाणार आहे. आणि तीच लवकर उठून सकाळी तयारी सुरू आहे. बाकीचं जे घरातलं काम आहे ते तसंच ठेवलेलं आहे, तिकडनं आल्यानंतर निवांत आवरणार आहे, कारण की मुलांना आणि मिस्टरांना सुट्टी आहे. आमच्या घराशेजारीच 1 किलोमीटर अंतरावर चांभार लेणी आहे. तर आम्ही घरापासून 1 किलोमीटर अंतर आहे म्हणून मोटरसायकलवरती चाललोय, कारण की जर पायी चाललो असतो तर मुलं पण आहेत, ते थकले असते, कंटाळले असते. आणि तिथे गेल्यानंतर एका ठिकाणी आम्ही गाडी लावली आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून चालत जाणार आहे आणि चांभार लेण्याच्या वरती टोकावरती जाणार आहे म्हणून आम्ही लवकर निघालेलो आहे. काही जण तर 5 वाजताच येतात, कारण की घरात बसून बसून चार भिंतीमध्ये राहून खूप कंटाळा आलेला असतो. आपली मुलं किंवा आपले मिस्टर ते बाहेर जातात, मिस्टर जॉबला जातात, मुलं शाळेत जातात, ते फ्रेश होऊन येतात, त्यांना कंटाळा येत नाही, शक्यतो ते घराच्या बाहेर पडतात. पण आपण ज्या गृहिणी आहेत, घरामध्ये राहूनच घरातलं काम आवरून त्याच्यानंतर ह्या चार भिंती बघून आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो, कुठेतरी बाहेर जावं असं वाटत असतं, पण आपल्याला वेळ मिळत नाही, कारण की झोपेतून उठलो तसं कामाची जी लिस्ट आहे ती आपल्या पाठीमागे असते. मुलांचा डब्बा करायचा, त्याच्यानंतर घरातलं आवरायचं, फरशी, धुणं, भांडी, बाकीचे घरात मेंबर्स असतील तर त्यांचं आवरायचं, इतका सारं जी कामाची लिस्ट आहे ती आपल्याला फॉलो करावी लागते रोज, त्याच्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही. मग त्याच्यासाठी सुट्टीच्या दिवशी निवांत काम आवरलं तरी चालेल असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी आज सर्व काम ठेवलं घरातलं आणि आपण पण मोकळं फिरून यावं, आपले पाय जरा मोकळे करून यावे, कारण की मी व्यायाम तर रोज करते, रोज exercise करते, yoga करते, प्राणायाम करते, पण असं मोकळ्या वातावरणात जाणं होत नाही, घराच्या बाहेर हे जायलाच होत नाही. फक्त कौस्तुभला सोडायला आणि आणायला जाते, पण असं मोकळ्या वातावरणात जाणं होत नाही. शक्यतो मुलांचं पण होत नाही, पण मुलं शाळेत गेल्यानंतर ते त्यांच्या फ्रेंड्समध्ये खेळतात, बागडतात, त्याच्यामुळे त्यांचा मूड फ्रेश होऊन जातो. पण आपला जो मूड आहे तो घरातच अडकलेला असतो, घरातल्या चार भिंती आणि घरातलं काम आणि मोबाईल आणि टीव्ही तेवढंच आपलं काम असतं.
जाऊ दे. हो हो, चला चला.
त्याच्यासाठी आज सर्व जे काम आहे ते ठेवून दिलेलं आहे. आणि आज म्हटलं जायचं चांभार लेणीवरती छान फिरायला. आणि तुम्ही बघू शकता पाऊस पडून गेल्यामुळे किती छान अशी हिरवळ पसरलेली आहे आणि खूप छान वाटतं. मोबाईल आणि टीव्ही बघून बऱ्याच वेळा डोळ्यांवरती ताण आलेला असतो, डोळे दुखतात, कंटाळा आलेला असतो, असं थकवा जाणवतो, फ्रेश वाटत नाही. कधी कधी असं वाटतं काहीच काम करू नये, खूप असं एकदम एका ठिकाणी शांत बसून राहावं, मला असं वाटतं. पण काय करायचं, घरातलं काम करणार कोण दुसरं, आपण तर एकटंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला काम तर करावंच लागतं. पण अशा वेळेस जर अशा मोकळ्या वातावरणात असं नेचरच्या ठिकाणी फिरून आलं ना तर खरंच मन एकदम फ्रेश होतं. आपली मानसिक स्थिती आहे ती परिस्थिती लगेच बदलते, आपल्याला एकदम छान वाटायला लागतं. तर आमच्या अगोदरच बरेच जण इथं अगोदरच वॉकिंगसाठी आलेले आहेत आणि आम्ही पायवाटेने चाललेलो आहे. चांभार लेण्याच्या दुसऱ्या बाजूने जी झाडी आहे तिकडनं पायऱ्या केलेल्या आहेत, आम्ही तिकडनं जात नाहीये. ज्या बाजूने पायवाट आहे त्या बाजूने आम्ही चाललेलो आहे. आणि पायऱ्या चढताना कसं गुडघे वगैरे दुखतात, त्याच्यामुळे आम्ही जे पायवाट केलेले आहेत ते तिकडनं चाललेलो आहे. आणि मुलांना हळूहळू घेऊन चढतोय सेफ्टीसाठी, कारण की मुलं कसं पळतात वगैरे, मग पडतील वगैरे, त्याच्यामुळे त्यांचा हात पकडून चालले. आणि जान्हवी मोठी आहे त्याच्यामुळे ती तिचं तिचं चालते, पण तरी तिच्यावरती लक्ष ठेवावं लागतं. तर असं खूप छान फ्रेश वाटतंय आणि वातावरण पण सकाळचं इतकं सुंदर आहे.
त्याला पकडा तर.
आणि हे जे वातावरण आहे ना ते घराच्या बाहेर पडल्यानंतरच आपल्याला बघायला मिळतं, कारण की चार भिंतीच्या आड आपल्याला असं वातावरण मिळतच नाही बघायला.
व्हिडिओ बनवते तर हळूहळू जान्हवी. त्याला पकडा.
मी तर घरातच असते, सकाळी मला बाहेर जाणं होत नाही, कारण की तिघं पण जण सकाळी जातात बाहेर, म्हणून त्यांचं आवरून द्यावं लागतं. तुम्ही बघू शकताय किती छान असं वातावरण दिसतंय आणि घरं जे आहे ती छोटी छोटी दिसायला लागलेली आहेत.
हळूहळू.
आणि हे जे पावसाळ्यात हे जे वातावरण आहे ना, तो पावसाळ्यातला आनंद खरंच आपण घेतला पाहिजे. हा प्रत्यक्षात अनुभव आपण तिथे जाऊन घेतला पाहिजे. घरी न राहता आपण एक दिवस तरी जायला पाहिजे असं वॉकिंगसाठी. कुठेतरी डोंगर असेल तिथे फिरून आलं पाहिजे मुलांसोबत, किंवा आपण एकटं गेलं तरी चालेल. म्हणजे आपलं मन फ्रेश होतं, आपल्याला जर मानसिक थकवा असेल, कंटाळा आलेला असेल तर तो कमी होतो आणि खूप छान असं फ्रेश वाटतं बघा. मुलं पण खूप आनंदी आहेत. आणि जर समजा आपण फॅमिली सोबत गेलं तर आपलं फॅमिली बॉन्डिंग, नवरा बायकोचं जे बॉन्डिंग आहे ते पण व्यवस्थित होतं. आणि इतर जे प्रॉब्लेम्स असतात ते पण थोडेसे आपण त्याच्यापासून दूर राहतो आणि थोडंसं दूर राहिल्यामुळे त्या प्रॉब्लेमपासून आपलं माइंड जे आहे ते कुठेतरी रमतं आणि खूप छान अशी फिलिंग येत असते. तर मला तर आज खूप छान वाटत होतं. आणि आपण बऱ्याच वेळा मी लांबनं डोंगर बघितलंय, धुक्याने असं झाकलेला, असं जवळून काही बघितलं नाही. प्रत्यक्षात कोणत्याच डोंगरावर असे टेकडावरती डोंगरावरच्या गेले नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण धुकं पसरलेलं आहे आणि आता खालची जी घरं आहेत ती काहीच दिसत नाहीये. पूर्ण धुक्याची जी चादर आहे ती पसरलेली आहे. आणि म्हणतात ना दुरून डोंगर साजरे असं म्हणतात, पण दुरून डोंगर आपल्याला खूप सुंदर दिसतो, पण ज्यावेळेस आपण त्याच्या जवळ जातो ना त्यावेळेस डोंगरावरचे जे दगड आहेत, खाच खोबरं आहेत कुठेतरी ते आपल्याला दिसतात की तिथली अवस्था काय असते. पण जो आपण लांबनं डोंगर बघत असतो तो खूप सुंदर दिसतो. पण असं हे जे नेचर आहे ना ते पावसाळ्यात बघायला मिळतं. तुम्ही बघू शकता वरती टोकावरती गेल्यावर पूर्ण धुकं पसरलेलं आहे, पूर्ण धुक्याची चादर आहे आणि ह्या धुक्याच्या चादरीने आम्हाला पण पूर्ण झाकून घेतलेलं आहे. आणि इतकं सुंदर हे वातावरण मी पहिल्यांदाच बघते, कारण मी पहिल्यांदाच गेलेले. मी कुठे असं ट्रेकिंगला वगैरे जात नाही. मी पहिल्यांदाच असं चांभारलेणी जवळ असून मला जाणं होत नाही, पण ह्या वर्षी मी म्हटलं जायचं. मुलांसोबत आम्ही गेलो आणि मिस्टरांनी पण वेळ काढला की जाऊया चल, 1-2 तास आहे आपल्याकडे, सकाळी मला सुट्टी आहे म्हटल्यावर जाऊया. आणि आमच्या अगोदर तर बरेच जण आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि पूर्ण धुकं आहे आणि हे वातावरण सकाळी सकाळी खरंच छान वाटतं. आणि जी थंड हवा आहे ती पूर्ण आपल्या त्वचेला स्पर्श करून जाते. जो श्वास आहे तो पूर्ण मोकळा घेतला जातो आणि इतकी शुद्ध आणि निर्मळ हवा जी आहे ती आपल्याला या सकाळच्या वातावरणामध्ये मिळत असते. आणि खरंच आपल्याला जो आलेला कंटाळा आहे, जो थकवा आहे, जो मानसिक थकवा आहे तो कुठे पळून जातो हे पण कळत नाही. हे वातावरण बघावंसंच वाटतं, भरभरून ह्या वातावरणाचा आनंद घ्यावासा वाटतो. बघा आता जान्हवीचे पप्पा आणि ते आमचे पुढे निघून गेलेले आहेत आणि मी हळूहळू चाललेले आहे, कारण की मोबाईल व्हिडिओ काढते त्याच्यामुळे खूप मी हळूहळू चालले होते. कारण की जर समजा अशा ठिकाणी गेलं आणि व्हिडिओ वगैरे बनवायचा असेल तर आपण खूप काळजीपूर्वक व्हिडिओ बनवला पाहिजे. पाय वगैरे घसरेल, पडेल वगैरे याची पण काळजी घेतली पाहिजे. म्हणून मी एका ठिकाणी थोडा वेळ उभे राहते, व्हिडिओ काढते आणि त्याच्यानंतर हळूहळू पुढे चालते, कारण की मलाच खूप भीती वाटते आणि मी पहिल्यांदाच असं डायरेक्ट वरती टोकावरती आलेली म्हटल्यावर पडणार वगैरे याची पण मला भीती वाटलेली. तर घरातलं जे काम आहे ते सर्व आज मी तसंच ठेवून आणि असं छान या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आले होते. काम तर काय रोजचंच असतं, रोज आपल्याला काम आवरायचं असतं, रोज करायचं असतं, पण एक दिवस आपल्या स्वतःसाठी हा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मी आज काढला. आणि तुम्ही बघू शकताय किती छान असं जे वातावरण आहे ते घेतलेलं आहे. आणि इथं आता दमलेलं आहे त्याच्यामुळे सर्वजण बसलेत, सर्वजण हाय करतायत तुम्हाला. आणि जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही कुठेतरी फिरायला जा आणि असा आनंद तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत घ्या, म्हणजे तुम्हाला पण खरंच छान वाटेल. तुमचा कंटाळा, आळस, मानसिक थकवा जो आहे त्याच्यापासून थोडं का होईना तुम्हाला बरं वाटणार आहे, छान वाटणार आहे. बघा जी घरं आहे ती एकदम छोटे छोटे दिसायला लागले आणि ते धुकं आहे ते किती छान हवेने असं पुढे मागे होतंय आणि जशी हवा आली तसे परत धुकं येतंय आणि जातंय. मुलं डोंगर चढून थकले होते, भूक लागली होती त्यांना, त्याच्यासाठी मी केळी आणलेली होती आणि ते मुलं पण केळी खात आहेत, म्हणजे तेवढीच त्यांना एनर्जी राहणार आहे. परत खाली उतरून जायचंय म्हटल्यावर तुम्ही जाणार असेल तर काहीतरी खाऊ घेऊन जा मुलांसाठी.
कुठेतरी गेला तर खाऊ घेऊन जा, म्हणजे त्यांना पण छान वाटेल. बराच वेळ आम्ही इथं बसलो. हा जो सकाळचं वातावरण आहे, निसर्गाचा जो आनंद आहे तो आम्ही घेतला. आणि आमच्यासारखेच बरेच फॅमिली मेंबर्स इथं आलेले होते, मित्र-मैत्रिणी बरेच जण इथं आलेले होते, बरेच जण फोटो काढत होते आणि ह्या जो निसर्गाचा आनंद आहे तो डोळ्यामध्ये असं टिपून घेत होते. काही जण मोबाईलमध्ये फोटो काढत होते. मग आम्हाला पण मोह आवरला नाही ह्या वातावरणामध्ये फोटो काढायचा. आम्ही पण फोटो काढले, कारण की हे जे वातावरण आहे मी पण पहिल्यांदाच बघितलेलं. आणि सर्व फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आमचा आता घरी जाण्याचा परतीचा प्रवास सुरू झाला.
त्याला सोडू नका.
आता कौस्तुभचे बाबा हळूहळू त्याला हाताला धरून खाली उतरवतायत आणि जान्हवी मोठी थोडी आहे त्याच्यामुळे ती तिचं तिचं उतरते, पण तरी तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. म्हणजे हळूहळू आम्ही उतरतोय खाली, तुम्ही बघू शकताय. आणि खरंच खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं. म्हणजे इतका छान वातावरणामध्ये मी पहिल्यांदाच गेले. एवढ्या जवळून हा वातावरण बघितलंय. गावाकडे पण आहेत डोंगर वगैरे, पण असं प्रत्यक्षात डोंगरावरती जाणं झालंच नाही. तर आज गेले आणि खरंच खूप छान वाटलं. तुम्ही बघू शकताय, तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये नक्कीच कुठेतरी डोंगरावरती जा आणि हा सकाळचा जो आनंद आहे वातावरणाचा तो घ्या. म्हणजे तुमचं मन फ्रेश होईल. तुम्हाला मानसिक थकवा असेल, शारीरिक थकवा असेल, कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर ते थोडे का होईना दूर राहतील.
ओके. हो हो. आली.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
त्या.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.